नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
तिथं समोर नका जाऊ. इथे या. मी इकडं साईडला येतो.
आमच्या महिलांचा.
हो, इथे या, इथे. ही पायरी आहे ना, ही पायरी, पायरी या पाठीमागच्या पायरी.
जागा द्या, जागा द्या बाजूला.
राहुल देसाई, राहुल.
नमस्कार.
ए राहुल.
राहुल गांधींना आपण भेटल्यानंतर आपला अनुभव कसा वाटला, आपल्याला काय वाटलं?
राहुल गांधींना भेटल्यानंतर मला खूप बरं वाटलं. मला एका एका काळी आम्ही फक्त टीव्हीत पाहत होतो, पण प्रत्यक्ष आम्ही डोळ्यासमोर पाहिले. ते खूप चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांना कुठली गोष्ट समजून घेण्यासाठी आणि करण्यासाठी खूप आवड आहे. त्यांनीसुद्धा एक लेदरचा पाऊच त्यांनी स्वतः हाताने सिलाई केली आणि ते बोलले की यार, एवढ्या पाऊचला जर एवढा टाईम लागतात, ते कमीत कमी 3 ते 4, 5, 7, म्हणजे 4 ते 3-4 तास ते इथे थांबले आणि त्यांनी स्वतः ते बघितलं आणि ते स्वतः ते मेकिंग केलं. मेकिंग केल्यानंतर त्यांना वाटलं की ह्या एका पाऊचला शिलायला एवढा वेळ लागत असेल आणि एका पाऊचमध्ये त्यांना छोटंसं उत्पन्न भेटत असेल, म्हणजे यांचं जे मोठमोठे ब्रँडवाले मशिनरी यूज करतात आणि हे हाताने करतात, म्हणजे ही हस्तकला ही जगभर पसरली, पण या हस्तकलेला वाव नाही आहे, या हस्तकलेला किंमत नाही आहे. मग ह्या हस्तकलेला किंमत भेटावं, वाव भेटावं, ह्याच्याबद्दल ते बोलले मी काहीतरी याच्याबद्दल विचार करीन आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये हे जे चामड्याच्या वस्तू बनवणारे जे धारावीतले कारीगर आहेत ह्यांच्यासाठी पण काही ना काही विचार केला जाईल.
राहुल गांधींकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
माझं राहुल गांधीकडून एकच अपेक्षा आहे. बघा, मुळात आम्ही धारावीनी नेहमी काँग्रेस पक्षाला साथ दिली आहे, नेहमी धारावीनी गांधी परिवाराबरोबर पण साथ दिली आहे आणि आजपर्यंतही काँग्रेस पक्षाबरोबर इमानेने धारावीमध्ये आहे. आज गेले 60-70 वर्ष एकी हाती सत्ता इथे काँग्रेस पक्षाला मिळालेली आहे आणि इकडचा जो मूळ मागासवर्गीय वर्ग आहे ह्यांची सुधारणा व्हावं, इकडच्या जो मागासवर्गाच्या ज्या झोपडपट्टीमध्ये राहणारे कारागीर आहेत त्यांच्या काय अपेक्षा असतील किंवा त्यांच्या उद्योगासाठी काही सरकारकडून काही मिळण्यासारखी अपेक्षा आहे ह्याच्यावरती त्यांनी लक्ष द्यावं. आणि इकडच्या चमड्याच्या उद्योगावरती जे कारखाने बंद होत चालले तर ते पुण्याने कसे चालू होतील, पुण्याने कसे कारागीर डेव्हलप होतील आणि जे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून जर काही पॅकेजेस वगैरे येतात, हे मुळात खरोखरच ते चमडू उद्योग बनवणाऱ्यापर्यंत पोहोचते की अन्य कोणाकडे पोहोचते, त्याच्यावरती त्यांनी लक्ष द्यावं. काल राहुलजी गांधी खास करून धारावीत आले. त्यांचं येण्याचं कारण असं आहे, त्यांचं कारण येण्याचं कारण मागं असं आहे की आमचे मित्र सुधीर राजभर जे त्यांचा ब्रँड आहे चांभार, तर त्यांनी जातीला एक ब्रँड बनवला आणि जातीच्या नावाचा ब्रँड बनवला आणि त्या नावावरती त्यांचं जगभर ती बॅग सेल होत आहे. आणि याची दखल घेऊन राहुल गांधीजी म्हणले की यांना भेटलं पाहिजे आणि त्याकरता ते धारावीमध्ये काल आले. आणि मी चांभार ब्रँडसाठी माझं काम असं आहे की मी को ब्रँडिंग करतो, म्हणजे चांभार बॅगा जेवढ्या बनतात चांभार ब्रँडच्या त्याच्यावरती मी ब्रँडिंग करतो, हे माझं काम आहे. आणि या संदर्भात राहुलजींनी पण बघितलं, त्यांनाही आवडलं आणि मी त्यांना एक महाराष्ट्रीयन पद्धतीने जे टोपीचं नाव गांधी आहे तर ते गांधी टोपी मी गांधींना घातली आणि मला त्याचा अभिमान आहे आणि मला आनंदही वाटला की एक सामान्य माणसाला राहुलजी गांधी हे भेटले आणि आमचं भाग्य त्यांनी वेळात वेळ काढून आले. आणि इकडचे जे स्थानिक जे काही कार्यकर्ते आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, यांनी आम्हाला बऱ्यापैकी चांगलं सहकार्य केलं. मी त्यांना मनापासून धन्यवाद बोलतो.
तुमच्या इंडस्ट्रीविषयी काय म्हणाले त्यांनी?
आणि लेदर इंडस्ट्रीबद्दल, जे लेदर इंडस्ट्रीमध्ये जे चमड्याचे वस्तू उद्योग जे बनवणारे आहेत ते वर्षानुवर्ष त्यांच्याकडे कोणी लक्ष घालत नाही आहे. आणि आज धारावी जी ओळखली जाते ही चमड्याच्या वस्तू कारागिरीपासून ते चमड्याच्या वस्तूपासून जगभर ओळखली जाते आणि ते चांभार जातीच्या लोकांपासून ओळखली जाते. आणि त्याच जातीचा उल्लेख करून आम्ही त्या चांभार नावाच्या ब्रँडची निर्मिती करणारा जो माणूस आहे तो सुधीर राजभर आहे. त्यांनी हे राहुल गांधीजीपर्यंत दाखवलं आणि राहुल गांधीजीपर्यंत त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला. आणि तेच राहुल गांधीजींनी म्हणले की उद्याच्या म्हणजे DRP प्लॅनमध्ये तुमच्यासाठी पण काहीतरी तरतूद करण्यासाठी मी केंद्र सरकारनं ह्याच्याबद्दल दखल घ्यावी आणि जे इकडचे चमड्याच्या वस्तू बनवणारे लोक आहेत त्यांच्यासाठी पण DRPमध्ये काहीतरी विचार करण्यात यावा.